मुलांचा टिफिन असो, सकाळचा नाश्ता असो किंवा मुलं घरी असतील तर मधल्या वेळेत मुलांना काहीतरी खायला द्यायचं असो, रोज नवीन काय बनवायचं सुचतच नाही. त्यामुळंच सरितास किचनमध्ये आज आपण मुलांना आवडेल असा तरीही पौष्टिक पटकन होणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. रोज रोज मुलांच्या डब्याला किंवा नाश्त्याला काय बनवायचं हे समजत नाही. आता तर सुट्ट्या चालू होतील, त्यामुळं संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मुलांना काय द्यायचं हे पण आपल्याला सुचत नाही. त्यामुळंच सरितास किचनमध्ये आज आपण नाश्त्यासाठी म्हणा, डब्यासाठी म्हणा किंवा मुलांना संध्याकाळी काहीतरी खायला द्यायचं म्हणा, एक मस्त असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी करायला सोपा आहे, उपलब्ध साहित्यामध्ये तयार होतो आणि मुख्य म्हणजे पौष्टिक आहे, मुलांना पण नक्कीच आवडेल. पटकन सुरुवात करूयात. तर इथं एका भांड्यामध्ये मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि एक ते दीड छोटा चमचा तेल. तेल आपल्याला कच्चंच घालायचं आहे, गरम वगैरे करून घालण्याची गरज नाही आहे. आता हे तेल या कणकेला अर्धा एक मिनिटं चोळून घेऊयात, म्हणजे कणिक मऊसूद भिजली जाईल. तेल लावून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून याची कणिक तिंबून घ्यायची आहे. कणिक खूप घट्ट किंवा खूप सैल तिंबायची नाही, आपण नेहमीच्या चपातीला घेतो तशीच कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मी मळून घेतली. आता थोडंसं तेल लावून या तेलामध्ये अजून एक दीड मिनिटं ही कणिक चांगली मळून घेऊयात, म्हणजे ती अजून छान मऊसूत मळली जाईल. कणिक तेलामध्ये मिनिटभर मळली, याच्यावर झाकून याला पंधरा वीस मिनिटं भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. एक मिक्सिंग बोल घेतलाय, त्यामध्ये इथं मी दोन टेबलस्पून एकदम बारीक कापून घेतलेला कोबी घेतला, दोन टेबलस्पून एकदम बारीक कापलेली शिमला मिरची घ्यायची आहे. भाज्या आपल्याला एकदम बारीक बारीक कापायच्या आहेत. आता यामध्ये अर्धा कांदा बारीक कापून घातला, एक छोटा टोमॅटो बिया काढून बारीक कापून घातला. त्यानंतर इथं मी एक मध्यम आकाराचं गाजर साल काढून किसून घेतलंय. साधारण एक वाटीभर गाजर गाजराचा किस आहे. गाजर मी इथं जास्त वापरलंय. एक इंच आलं साल काढून बारीक कापून घेतलं. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर साधारण दोन टेबलस्पून घातली. आता यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा ऑरेगॅनो. ऑरेगॅनो तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळेल किंवा तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घातले. याऐवजी तुम्ही मिरची पावडर वापरली तरी पण चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्या भाज्या इथं आपण वापरतोय, त्यामुळं तुम्हाला कळेलच की किती पौष्टिक पदार्थ आहे. आता यामध्ये एक कप बेसन घालायचं. बेसन मी कपामध्ये भरताना खूप असं दाबून भरलं नाही. बेसन घालून सुरुवातीला या भाज्यांमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात.
आणि आता त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला सैलसर मिश्रण तयार करायचं आहे. तर इथं मी साधारण कपभर पाणी घेतलं. थोडंसं पाणी घालू म्हणजे मग गुठळ्या व्यवस्थित मोडता येतात आणि गुठळ्या मोडल्या गेल्या की मग उरलेलं पाणी घालूयात. तर हे बघा, हे मिश्रण मी तयार करून घेतलंय. अशी याची कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. खूप सैल किंवा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. एक कप बेसन होतं त्यासाठी मला पाऊण कप पाणी लागलं. दुसरीकडे आपली कणिकसुद्धा चांगली भिजली गेलेली आहे. पुन्हा एकदा एक दीड मिनिटं ही कणिक चांगली तिंबून घ्यायची, मऊसूत करून घ्यायची. आणि यामधून आपण नेहमीच्या चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा छोटा उंडा घ्यायचा. आता आपल्याला याला आपण चपाती कशी लाटतो तसंच लाटून घ्यायचंय. फक्त लाटताना पीठ लावायचं नाहीये, आपल्याला तेल किंवा तूप लावायचंय. इथं मी अगदी थोडंसं तेल लावून याला लाटून घेतेय. घडीची पोळी करतो त्या तशी याला घडी वगैरे घालण्याची गरज नाही. आपली प्लेन चपाती लाटून घ्यायची. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, नेहमीची चपाती असते तितकी जाड मी पोळी लाटून घेतली. दुसरीकडे तवा गरम करायला ठेवला होता, त्याला थोडंसं तूप लावून घेऊ म्हणजे पोळी तव्याला चिकटणार नाही. तवा मध्यम गरम झाला की त्याच्यावर पोळी शेकून घ्यायची. पोळी टाकल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि पोळीची एकच बाजू मध्यम गॅसवर संपूर्ण शेकून घ्यायची. दोन्ही बाजू शेकायच्या नाहीयेत. तर हे बघा, एक बाजू संपूर्ण शेकून झाल्यावर मी पोळी उलटून घेतली. आता गॅस एकदम कमी करायचा आणि आपण जे बेसन आणि भाज्यांचं मिश्रण तयार केलंय ते एकदा चांगलं ढवळून घ्यायचं आणि त्यातलं साधारण पळीभर मिश्रण या पोळीवर असं कडेपर्यंत पातळ पसरवून घ्यायचं. खूप जास्त जाड थर द्यायचा नाही, पातळच पसरवायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर पोळीचा खालचा भाग करपू शकतो. आता मंद आचेवर साधारण मिनिटभर पोळीची दुसरी बाजू शेकून घ्यायची. मिनिटभराने बघा, बेसन थोडंसं सुकल्यासारखं झालं की कडेने थोडंसं तूप सोडूयात. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटरही वापरू शकता. बेसनाचा भाग पण थोडा सुकल्यासारखा झाला, तिथंही मी थोडंसं तूप लावून घेतलं. आता याला उलटून घ्यायचंय. हे बघा, पोळी दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्त खरपूस भाजली गेलेली आहे. आता याला सुद्धा थोडंसं तूप लावून घेऊयात. आणि आता बेसन लावलेली बाजू आपल्याला मंद आचेवर एक ते दीड मिनिटं शेकून घ्यायची आहे. एक दीड मिनिटांनी बघा, याला असं थोडंसं दाबून शेकतेय म्हणजे छान क्रिस्पीनेस येईल याला. मस्तच एकदम सुंदर रंग आलेला आहे. आता गॅस एकदम कमी करूयात आणि यावर आपण चीज किसून घालायचं आहे. चीज किसून घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. तर आपला हा नाश्त्याचा नवीन प्रकार तयार झालेला आहे. याला गरमागरम सर्व करूयात. मग तुम्ही सॉससोबत देऊ शकता किंवा मुलांना मेयोनीजसोबत खायला सुद्धा नक्कीच आवडेल.
तुम्हाला टिफिनला मुलांना काय द्यायचं समजत नसेल किंवा सकाळच्या नाश्त्याला काहीतरी पटकन बनवायचं असेल तर तुम्ही हा बनवू शकता. अगदी वेगळीच कणिक तिंबत बसण्याची गरज नाही. नेहमीची चपातीची कणिक जर शिल्लक असेल ती वापरून सुद्धा तुम्ही हा वेगळा पदार्थ तयार करू शकता. तर याला आता नाव काय द्यायचं हे मला तर सुचत नाहीये. मे बी आपण याला, अ, चीज चिला रोल असंही म्हणू शकतो. तुम्हाला काय नाव सुचलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा पदार्थ नक्की बनवून बघा. तर अशा प्रकारे आपण मुलांच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी असा हा एक नाश्त्याचा वेगळा प्रकार बनवला. तर इथं मी वेगळी कणिक मळून मग चपाती बनवली आणि त्यावर तो, अ, तो चिला होता किंवा जे बॅटर होतं ते पसरवून आपण त्याला शेकून घेतलं. तुमच्याकडे जर रेडी चपाती असेल तर तुम्ही, अ, त्या चपातीवरच याला थोडंसं असं शेकून मग त्याचा रोल करू शकता. इथं मी चीज किसून वापरलं. तुम्हाला चीज नाही वापरायचं तुम्ही स्किप केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला यामध्ये मेयोनीज वापरायचं आहे, अ, तर तुम्ही हा चिला किंवा हा पदार्थ तयार झाल्यावर त्याच्यावर टोमॅटो सॉस आणि मेयोनीज असं मिक्स मिश्रण लावू शकता, म्हणजे मुलं पण अगदी आवडीने खातील. किंवा जर तुम्हाला चपातीसोबत खायचंच नाही तर आपण नेहमीचं धिरडं कसं बनवतो, फक्त चपाती पूर्णपणे स्किप करा आणि फक्त याच बॅटरचं तुम्ही धिरडं बनवलं तरीही चालेल. तर बरेच व्हेरिएशन्स आपण यामध्ये करू शकतो. तर I hope आजचा हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.